कृष्णा आंधळे नाशिकमध्ये असल्याला सांगितलं जाते पण पोलिसांना सापडत नाही तीन महिने हे सगळं आहे पण तपास यंत्रणेला तो एक फरार आरोपी सापडत नाही एक ना, मोबाईल फेकून दिल्याला सापडत नाही बाकीच्या काही गोष्टीमध्ये तत्पर असते परंतु संतोष भाई बद्दल जाणून बसूनच असं केलं जातं की काय ही पण शंका येते आणि शंका खोटी पण नाही ना आता तीन महिने उलटून गेले त्यांना आरोपी सापडत नाही आणि तीन महिने उलटून गेले तरीही एकही आणखी सह आरोपी नाही दुसऱ्याचं एखादा जर मॅटर असतं तर आतापर्यंत साधी मदत जरी केली एखादा ऍक्सिडेंट झाला आणि त्याच्या जरी मदत केली तरी तू काय केली अमुक तमुक के कुटाने म्हणून त्याला गुतवी देत एखादीची सहज आपण कुंकड काय मोटरसायकल काय नेलीत तरी पण गुन्हे दाखल करते त्यांना जर करायचे असतील तर पण ह्या खून करणाऱ्या आणि खंडणी मागणाऱ्या आरोपीला गाड्या दिल्या घरं दिले राहायला पैसे दिले त्यांना कुंकड कुवाटान पळून न्यायचं हे मार्ग त्याच्यात होते काही पोलिस पण त्याच्यात मार्ग सांगायला होते किंवा त्यांना कायदेशीर पळवाट सांगायला होते पोलिस अधिकारी सुद्धा काही काही पोलिस शंभर दीडशे जण हे सहर होत होते ते सुद्धा आत्ते झाले एवढे येडे जनता नाही जनतेला सगळं कळतंय पण आता सुनावणी सुरू झाली फाशी मात्र शंभर टक्के सगळ्याला होणार म्हणजे होणार पकडलं आणि याला काही पकडू शकलं नाही दुसरीकडे ते प्रशांत पोरटकर सुद्धा फरार आहे अजून ते कोर्ट हे कारवाई झाली नाही या सगळ्या गोष्टी आहेत ते जाणून बुजून सरकारी सरकार सरकारी यंत्रणा आणि पोलीस हे काम करते असं वाटतं भेदभाव करत आहेत शंभर टक्के त्यात काहीच बदल नाही की संतोष भयाचे आरोपी सापडत नाहीत बाकी जे सापडले जाते ताबडतो म्हणजे भेदभाव शंभर टक्के केला जातो बाकी सूट दिली जाते कोणीतरी कार्यकर्ता असतो कोणीतरी पाहुणा असतो कोणीतरी काहीतरी बिल्डर असतो कुणीतरी भ्रष्टाचारी असतो म्हणून हे सरकारच सरकार आहे पार्टनरशिप हे भ्रष्टाचाराचे पार्टनरशिप करणार सरकार इतके भ्रष्टाचारी जवळ घेऊन बसले ते त्यांना आता चालते म्हणजे भ्रष्टाचार पार्टनरशिप करणारं हे सरकारचं साडू खिणकर त्याचा एक व्हिडिओ व्हायरल झाला आज त्याला आता तुसतुसचा चरण आलेला आहे काय हे काय बरं का मला तर असं वाटतंय परवापासून मी कालच आपले पत्रकार बांधवांना सुद्धा बोललो अंतरवालीतच की हे असं दिसतंय परवापासून ये नाही ते तू महा मी तो तू महा मी तो असं करायला सुरुवात केली फक्त संतोष भायाच्या मॅटरचं ते लक्ष हटवण्यासाठी शंभर टक्के हेच करायला काही काढायला कोणाचं अरे असं ला एक माणूस खेल सापडणार नाही म्हणतो कोणाचं काही ना काहीतरी झालेलंच हे खेळ खेळालेत गोट्या खेळल्यासारखं आता समर्थन करतात अरे मी तसं नाही म्हणलो मी आता होत कोणचंच नाही केलं ते करीन नय यांनी काढायला सुरू केलेत म्हणजे यांना आता लक्ष हटायचं लक्ष हटायचं अरे मी महाराणी समर्थन म्हणलोच नाही मी काय सांगितलं यांना संतोष भयाच्या प्रकरणापासून लक्ष हटवायचंय म्हणून हे एकामेकाच्या कार्यकर्त्याचं काढायचं आता हे राजकीय डाव म्हणून याला आता आपण हे त्याचं काढित आहे ते त्याचं काढीत आता ते काढतील त्यांच्या कार्यकर्त्याची मग हे कवर यांना चालू ठेवायचे आता मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून राहायचं आता यांना आणि ते संतोष भाईचं मॅटरचं लक्ष आठवायचं हे सत्य खोटं मानू नका हे काय समर्थन नाही समर्थन नाही करणार आपण कळत करीत नाही आताच काय सगळे टाकले तरी पाहुणे राव आपल्याला कळतच नाही लगेच आपल्याला काय होतं बरं का मी आता तुम्हाला सत्य सांगतो काय होतं राजकारणी लोक एखाद्या प्रकरणात जर घुसले तर सामाजिक प्रश्न सोडायला आमच्या सारख्याला अडचणी येत हा बघ हे नंतर एखादा मॅटर दाबायसाठी अशा सुद्धा शाळा आतून खेळू शकतात तुम्हा दाखव मी हो तो दाखवतो म्हणजे आता हे दाखव दाखव सुरू झाली आता था था। था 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 आता त्याने त्याचं दाखवायचं आता हे दाखवी देणार बघा तुम्हाला थोड्या दिवसात आता ऐकाय आता हे तेनसे साखर सुरू करते म्हणजे हे गोट्या आहे पण काय उद्देश आहे दोन दोन अडीच अडीच तीन तीन वर्षापूर्वीच्या क्लिप्स ज्या बाहेर आलेल्या ज्यांच्यात भांडण झाले मार मार झाले त्यांच्यात पॅकअप बी झालं ते एकमेकाला बोलत नाही एकमेकांना तक्रारी पण नाही पण ते व्हिडिओ काढून आता राजकारण नाही साहजिकच सगळ्यांना ही गोष्ट कळती आता हे एवढं मोठं प्रकरण आहे धनंजय मुंडे तीनशे शोधून मध्ये येतोय शंभर टक्के पुराणी मध्ये येणार आणखीन सहा रुपये सुद्धा होणार नाही आले तर सरकार संशयाच्या भावऱ्यात जाणार त्याच्यामुळं त्याच्यामुळं यांनी हे वेगळे डाव देतो वाटतं आतून आतून एकच मी मागच सांगितलं होतं की हे ज्या अर्थी एकमेकाशी बसले आहेत उठलेत याचा अर्थ आतून बऱ्याचशा गोष्टी शिजलेल्या आहेत याच्यात हे मॅटरची संतोष भायाच्या यांनी पद्धतशीरपणा वेल्हेवलेली सगळ्यांनी म्हणतो मी सगळ्यांनी म्हणून आता काहीतरी पाहिजे रडायला मग तो हल्ल्यासारखं कर मी रडल्यासारखं करतो आता या का माहिती काढणार म्हणलं त्यांचे काढले म्हणलं आता हे काढणार आणि यांचंच चालणार आता तुमचं कवर द्या सडवा यांना पण हे आमच्या प्रकरणाचं काय सामाजिक प्रकरणाचं वाटलं होतं जो न्याय इतर महाराणीला मिळाला पाहिजे तो सोड येत नाही पाहिजे मग तो हि सोडून टाका यांना पण उद्देशातून आम्हाला तर विचित्र दिसतो आतून विचित्र उद्देश दिसतोय कारण हे त्याचा कार्यकर्त्याचं काढणार आता काही दिवस आता ते त्यांच्या कार्यकर्त्याचे काही दिवस काढतात आम्ही आता सामान्य लोकांना तेच बघायचं का संतोष भायाचं प्रकरणाची विल्हेवाट लावायची तुम्हाला आता हेच बघायचं इथून मागं झोपले होते का इथून मागं वर्ष वर्ष दोन दोन तीन तीन वर्षाचे विषय काय करायचे इथून मागं झोपले होते का आताच नेमके कसं काय एवढाच प्रश्न आहे समर्थन नाही आताच नेमकं कसं काय म्हणजे तुम्हाला पावणे दोन वर्ष एखाद्या मी चांगलं तुम्ही मला चांगलं वाटत आता तर अचानक कस काय एक बघा हे आमची भोळी बाबरी खेड्यातली भावना कस काय काही दोन मागणी होतं मला माहिती हे शंभर टक्के संतोष भयाचा प्रकरणाचं यांनी पद्धतशीर विल्हेवाट लावलेली असं हे केलं की ठरवून मीडियाला काही मीडियाचे प्रतिनिधी व्हिडिओ पाठवायचे त्याच्याकडून बातमी करायची ठरवून बात कर इंटरव्ह्यू द्यायचे असे प्रकार सुरू झाले असं कळत मी मी मीडियाला तर नाव का वाटतो ना आजच नाही पहिल्यापासून नाही नाही लोकल जाऊन तिकडं लोक म्हणजे टोळी जनते पण मी जे खरं खरं आहे ते सांगतो यांनाच लय लिंड दिसतोय काढायला लागले त्याचा अर्थ गोर गरीबाच्या सामान्याच्या मॅटरमध्ये असं काहीतरी घुसवायचं हे बघा पुन्हा तेच सांगतो तुम्हाला सामाजिक प्रकरण यांच्या नादाला लागून आमच्या काय करायचं हे जर असं ढवळीत राहिले एखादा सामाजिक प्रश्न उचलला की यांनी असं हे ढवळायचं याने त्याचं काढायचं त्याने त्याचं काढायचं आणि बोलायला गेलं की मग समजा पुन्हा मनात समर्थन करता काय तुम्ही म्हणजे हे हे चांगलं नाही यांचं आता प्रकरण सामाजिक त्या राजकीय बाबू घुसले मध्ये आता हे सुरू केलं आता लोकल हेच बघायचं नुसतं संतोषबाई किती पूर्व हत्या झाली त्याच्या लेकराचे किती हाल ते महादेव मुंडेचं काय त्या गीतेमध्ये त्याचं काय सोमनाथ सूर्यवंशीचं काय आता ते दे सोडून नुसतं हेच बघायचं अहो माणूस नाही सापडणार बा काहीतरी तक्रार नाही झालेला म्हणून थोडी फार का व्हायना तक्रार बोलाबोली आता काही काही साध चालतं चालतं बी काय झाले मग ते दाखवायला सुरुच करणार आता म्हणजे हे काढणार आता असं चित्र आहे आता आता ते नाही यांचं काढलं आता हे त्यांचं काढलं लगेच दुसरी टोळी उडणार यांचं काढणार सगळ्याला धरा आणि यांना काय करायचं जेल बांधा त्यात म्हणजे सुद्धा नाही गेलं पाहिजे उडस सुद्धा आता छताचं आणि कायमचं कोणून टाका पण हे बघा जर जर कदाचित तुमच्या डोक्यात जर असं ना की संतोष भयाच्या प्रकरणाला वेगळं वळण द्यायचं तर तुमच्यासारख्या महापाती नाही दुसरे कोण करून करून आणते असं तुम्हाला वाटतं सरकार आणि दुसरं कोण असतं याच्यात भ्रष्टाचाराचं पार्टनरशिप असलेलं सरकार बरं हे सगळं सुरू असताना अधिवेशनामध्ये या विषयावर अधिक चर्चा झाली असते असं म्हटलं जात होतं पण औरंगजेब पहिल्या दिवशी आला त्याच्यानंतर झटका त्यानंतर हलाल हे सगळे मुद्दे समोर आलेले आहेत हे मुद्दामून केलं जात आहे काय का लोकांनीच हुशार होणं गरजेचं आहे हे असे लोक जाणून बुजून काही खरेदी विषय काढतात संतोष भायाचं प्रकरण राहतं सोमनाथ सूर्यविषयीचं राहतं शेतकऱ्यांचा पाठीमागार लाडक्या बहिणीचा पाठीमागार जे जे मोठे मोठा प्रकरण आहेत ना जाणून बुजून पाठीमागे राहते त्या औरंग्यान मध्ये आणून दलिंदर जाऊन कशालाल दाने इकडे तिकडेच मारायचं त्याला तीकड़ मस्त कुठलं धरून तर आता काढित हे काढा ते काढा काढायचं कसा कसं जायचं काढायची उगा नुसते लोकांना न दिल्या विच निवडून येऊस तर दर वेळेस लोकसभेला यावेळेस येतो कुणीतरी विधानसभेला या सापडून आणला महानगरपालिका आता जिल्हा परिषद सापडून आणला ना ते काय आता सुरू आहे म्हणजे हे सगळे जे प्रकरण आहेत हे मूळ प्रकरण दाबण्यासाठी हे नवीन निर्णय काय झटकन हाला म्हणजे काय त्याच बकऱ्याचं मटण असत ना मटन कोंबडा बकरा

सामाजिक प्रश्न सोडवत असताना हे लोक राजकीय याच्यात घुसले घाशीच विल्हेवाट लागते मी आज वापरे देऊ ज्या दिवशी हे प्रकरण आहे एक महिन्यापूर्वी काढचं तेव्हापासून मी सांगतो की विल्हेवाट व्यवस्थितपणाला लावते ती एखाद्या प्रकरणाची पण लोकांनी सावध झालं पाहिजे आता बघा तुम्हाला खरंच सांगतो मी हे या कामाच्या काढे तर राहणार आता चांगले दोन चार महिने कारण लय मोठी संख्या आहे जिल्ह्याची कोणाचं कोणाचं कुठेतरी काहीतरी झालेलं याचं काढ नाही लावलंच त्याचं काढलं की लावलं हे सुरू होणार आता कारण ते त्यांचे पिकाढीनार येऊन सो काढिला म्हणलं म्हणून लोकांनी सावध होणं लय गरजेचं आहे सामाजिक प्रश्न सोडत असताना आपण कायम गोरगरिबांनी एकजूट एका बाजूलाच पाहिजे आणि संतोष भयाचं प्रकरण आम्ही एका बाजूला जाऊ देत नाही तुम्ही टेन्शन घेऊ नका मागा सगळ्या पक्षाचे नेते आहेत ना तुम्ही तुम्ही टेन्शनच घेऊ नका उशी सुद्धा त्या बाजू जाऊन देत नाहीत मग काय एवढे आणायचं झालं इकडे इकडं आणि ते राजकारण आता आपण इथून कुठे त्यांचे प्रश्न उत्तरही नाही त्यांचा स्वक्या सापडू नाही तर डोक्या सापडू नाही तर त्यांच्या कुणी सापडू ते ते धरायचे जाऊन द्यायची तिकडे ते आता इकडे येऊनच देत नाही आता आपण आपला वाटत एखाद्या याचा प्रश्न विचारला म्हणजे एखादा मॅटर किचकट असतं जाऊ द्या बघा द्याव अरे रोजच करायला लागले आणि इकडचं मराठा आरक्षणाचं सोडून सोमनाथ सूर्यवंशीचा संतोष भाई सोडून यांच्याच वस्तूच उत्तर देत ते तिकडे ते नेता आणि तो त्याचा कार्यकर्ता आणि ते तुम्ही तुमचं लफडं बघा मला तिकडे आलं ते त्याला भड्यात गोरगरिबांनी आता पहिला पुढे टेन्शन घ्यायचं नाही नुसतं बघायचं फक्त ते आलं आणि आपल्या प्रकार सामान्य माणसांनी सामाजिक प्रश्नाकडे आपण आपल्या इथून पुढे महाराष्ट्रातल्या सामान्य जनतेने आणि विशेष करून मराठ्यांनी असं डोक्यात ठेवायचं आता आपल्या प्रकारावर आपण फोकस ठेवत जायचा कोण आला आला गेला गेला तर जाय आपण आपलं सळ चला आता एखाद्या मॅटरवरती आणि आपली शक्ती आपल्या गोरगरीबाच्या सामाजिक प्रश्नासाठी संतोष भाई सारख्या ताकतेन उभारत जायचं बीड जिल्ह्यातल्या पोलिसांनी गेल्या काही दिवसापासून आपल्या नेम प्लेट आहे त्याच्यावरच आडनाव हटवलं आणि त्यांचं म्हणणं की पोलीस म्हणून ओळख झाली पाहिजे कुठल्या जातीचा आहे कुठल्या धर्माचा आहे त्यापेक्षा तो पोलीस वाईट right. लोकांमध्ये समजला गेला पाहिजे याबद्दल तुमची काय मत आहे तुम्ही त्या जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करतात आणि जातीवाद वाढल्यामुळे अशा पाऊल पोलिस अधीक्षकांनी उचललं वाईट केलं धनंजय मुंडे त्या टोळीनं नाव आडनाव लोकांना बदलायची वेळ आली इथं माझं बदलायची वेळ नव्हती याला जबाबदार धनंजय मुंडे आणि त्याची टोळी दुसरं कोणी नाही आडनाव बदलायची वेळ आली नाही मग आता ते बदललं म्हणजे नाही नाही त्या दादा शेवटी काय की शेवटी त्याचा अर्थ तोच होतो की तुम्ही पहिल्यांदा क्लिअर येत होते मग तुम्हाला आता झापून यायला लागलं हे हे म्हणजे पट्टी लावून यायला लागली मला पहिल्यांदा पट्टी लावून यायला लागली हे हे चांगलं नाही हे सत्य सामाजिक स्वास्थ्य बिघडण्याचं काम धनंजय मुंडे त्याच्या टोळी केलं होतच नव्हतं इथून काय नाव नव्हते का हे संतोष भायाचं प्रकरण झाल्यापासूनच झालंय कारण हे प्युअर किचकट त्याची टोळी जातीवाद करते प्युअर हा आणि किचकट जातीवाद करते त्याची टोळी त्याच्या टोळीत काही पोलीस अधिकारी आहेत काही डॉक्टर येतं काही कार्यकर्ते येतं ते काय करते रस्त्याने चालले की लोकांना कट हाणणार मोटरसायकल फोर व्हीलर गाडी तेड्या चालविणार अशा आडव्या तेडव्या चालविणार आणि तेच उभा करणार आणि तेच देणार आणि लोकांना देणार दांडू पेणार सार्वजनिक ठिकाणी शिवाय देणार गावात चव्हाटीवर शिवाय देणार हॉटेल पुढे शा देणार ही त्यांची पद्धत शाळेत शालेय पोरं सुद्धा काढते तो नाही केलं नाही वाईट वाईट चांगलं नाही अजिबात चांगला ओळख होणार नाही आता आठ आठ नऊ मीट इलिया मदत झाली मग उद्या मध्ये माणसंच मिटा ही कोणती पद्धती तुम्हाला नीट वागावं लागत तुम्हाला जातीवाद थोडा कमी करावा लागत तुम्ही जातीवादच इतका करता तुमच्या माणसं निवडून आली का मग लगेच चांगले तुमचे पोळी लगेच वाईट जातीवाद तुम्ही आरक्षण घेता तेव्हा मला गोड लागतं दुसऱ्याने मागितलं लग की विरोधात मोर्चा काढायची म्हणजे जातीवादात तुम्हीच करणार तुम्हीच भाषा करणार पेटून द्या हना मारा तोडा कोयते काढा तुम्हीच भाषा करणार मोर्चे आम आमच्या विरोधात तुम्हीच तो काढणार जातीवाद तुम्ही करणार लोटणार आमच्यावर म्हणजे हे जे आहे ना तुम्हाला बदल करावा लागेल पडत असतो येत असतो ही बदल तुम्हालाच करावं लागेल तुमच्या हातात चुकलेले तो आरोपीच्या बाजूने मोर्चे नाही काढायचे रस्ता रोखो नाही करायचे त्यांचं समर्थन नाही करायचं हे तुम्हालाच करावं लागणार तर तुम्हीच करता मग लोक सावध होते त्यामुळे पुढच्या काळात सामान्य प्रश्नासाठी लोकांनी आपलं एका बाजून राह माझं ठासून आणि ठामपणे राज्यातल्या मराठ्यांना सांगणं की इथून पुढच्या काळात हे असेच प्रकरण खेळत राहणार एखादं प्रकरण जर जिरवायचं असलं तर आपल्या बाजूनं मग कोणीही उभा राहणार नाही त्याच्यासाठी आपण गोरगरीब गरजवंत मराठ्यांनी एका बाजूने उभारात जायचं हे नेता आले काय गेले काय यांचे किती प्रकरण निघले काय काय झाले काय हे इथून पुढे आपण एका बाजून राहा जातीयवादी पोलीस आहेत तिथे त्याच्यावर जर अनेकांवर ठपक बसलेला आहे हे नाव त्यांचं शिंगण ठेवल्यामुळं ते अधिक वाढेल त्यांचा आतून जातीवाद का कमी होईल काय नेमकं त्याच्याबद्दल तुम्हाला वाटेल हे बघा ते व्हायलाच ना कोणाचं आड मिटवायचं आणि मग दुनियात चालायचं चा म्हणल्यावर मागण्या मागण्या बदलत चालत्या चाल लोकांच्या सुद्धा मागण्या बदलत चालत्या धनंजय मुंडेच्या टोळेचा सफाया करा फडणवीस साहेब हे एकदम बेस्ट तुम्ही ती मध्ये टाकली की जातीवाद बंद झाला पाटील सरळ सरळ की आडनाव काम करा हा आदेश दिसत आहे त्याचा अर्थ सरळ सरळ सरकार हातबल झालेला नाही हातबल नाही झालं त्यांना तो गुंडाचा दहशतवाद धनंजय मुंड्याचा तसाच ठेवायचा तसाच ठेवायचं बाडणव काढा पण त्याला जेलात नाही टाकणार गोरगरी पण येऊन टाकणार संतोष भाईचे आरोपी नाही पकडणारे सूर्यवंशी ची नाही पकडणारे सोमनाथ सूर्यवंशी यांना तो जातीवाद तसा ठेवायचा जाणून बुजून सरकारला म्हणजे हमेशा धुसपूस राहिली पाहिजे मग जे धनंजय मुंडे वाचतोय त्याचे शंभर दिवशी सहा रुपये होणारे वाचते okay. गुंडाची टोळी वाचण्याचं काम सरकार करत आहे त्यामुळे सरकारने काय करायला पाहिजे की असले चाळे खेळण्यापेक्षा यांना मध्ये टाका ना uh, आता कोणा प्रश्न विचारणार नाही तेवढ्या त्या जे नेम प्लेट जे फक्त नाव आहे त्याच्यावर जरा तुम्ही सविस्तर तुम्हीच जरा सांगा ते मला वाटतं योग्य नाही तुम्ही आडनावं मिटू शकत नाहीत कोणाचे आणि मिटू पण नाही तुम्ही जर आडनावं मिटून असा जातीवाद कमी करायचा जा प्रयत्न करत असाल तर हे तुमचं साप चुक तुम्ही कायद्याचं उल्लंघन स्वतः सरकार असून करायला लागला लोकांना कायदा शिकवता आणि कायद्याचं उल्लंघन करायला लागला याला एकच फर्या आहे धनंजय मुंडेची असणारी टोळी विरोध म्हणून विरोध करत नाही ती गुंड टोळी सगळीमध्ये टाका तुम्ही कारण ती टोळी मोठी आहे त्याला आरोपी करा पोलिसांसहित तुम्ही ह्याशी आडनावं बदलू नका कोणाची आडनावं काढून टाकलेली जातीवाद आहे बोल कमी होणार नाही याचा अर्थ पुन्हा पुन्हा असा होतो की सरकारला जातीवाद कमी होऊ द्यायचा नाही सरकारच याला जबाबदार आहे सरकारच जबाबदार दुसरं कोणीही जबाबदार नाही कारण जी अखंडणी मागणारी खुन करणारी छेडछाडी करणारी ही टोळी यांना संपवायचा असेल तुम्हाला तर तुम्हाला यांना सह आरोपी करावं लागणार आहे असं आड नावाने जातीवाद कमी ते बद काढल्याने कमी अजिबात होणार नाही उलट तो जास्त वाढत त्यासाठी पोसू नका फडणवीस साहेबांनी जातीवाद पोसू नये स्पष्टपणानं भूमिका घ्यावा धनंजय मुंडे तीनशे दोन मध्ये बाकीच्या सह आरोपी आणि त्यांना दनमध्ये टाकून द्यावा कोणाचाही विचार करू नये एवढाच एक बेस्ट पर्याय आहे मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना सांगतो दिलेल्या शब्दाप्रमाणे आठ मागण्यापैकी चार तात्काळ करण्याचं आपण कबूल केलेलं आहे त्याप्रमाणे हैदराबादचं गॅझेटियर आणि सातारा आणि बॉम्बे गवर्नमेंटचं तातडीनं याच अधिवेशनात त्याची अंमलबजावणी करा ते तुम्हाला वारंवार विनंती करतो आणि अधिवेशनापर्यंत संपेपर्यंत मी विनंती करत राहणारे मराठा समाजाच्या सात करोड मराठ्यांच्या वतीनं साहेबांच्या समितीला मुदतवाढ दिली परंतु शिंदे समिती काम करत नाही का आम्हाला दिसतही नाही किती नोंदी शोधल्यात मुदतवाढ दिल्यापासून किती प्रमाणपत्र दिलेत व्हॅलीटी किती दिल्यात कक्ष कुठं कुठं वारायला हे दिसत नाहीये त्याला मनुष्यबळ दिलंय का मूडी लिपी अभ्यासक दिलेत का तर अजिबात नाही हे तातडीनं काम करावं किशेस आंतरवाली सह राज्यातल्या सगळ्या मागं घ्यायच्या सरसकट आपण कबूल केलेलं आहे त्यातही आणखीन काहीच झालेलं नाही या अधिवेशनात Uh, मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी या सगळ्या मागण्यांची अंमलबजावणी करावी राहिलेल्या चार मागण्यांसाठी म्हणजे सगळे सोयीची अंमलबजावणी मराठा आणि कुणबी एकच आहे त्र्याऐंशी क्रमांकाला ह्या uh, अध्यादेश काढायसाठी आपण तीन महिन्याचा वेळ घेतलेला आहे दोन महिने किंवा तीन महिने असा uh, शब्द वापरलेला त्यामुळे ज्या चार ठरल्या ह्या तातडीनं याच अधिवेशनात त्याची अंमलबजावणी करा uh, ही सरकारला विनंती आहे विशेष करून महाराष्ट्रातल्या सगळ्या आमदारांना आणि मंत्र्यांना विनंती की हा मुद्दा अधिवेशनात घेऊन आपण सगळ्यांनी आवाज उठवावा आणि अंमलबजावणी करून घ्यावी विशेष करून मराठ्याच्या आमदाराला आणि मंत्र्यांना विनंती की मराठा आरक्षणाचा विषय आणि तिन्ही गॅजेटियर आणि शिंदे समिती आणि महाराष्ट्रातल्या सरसकट केसेस याबाबत सगळ्या आमदारांनी मंत्र्यांनी आवाज उठवावा मुद्दा अधिवेशनात घ्या आणि अंमलबजावणी सरकारला करायला लावा आमदार आणि मंत्री जर बोलताना दिसले नाही तर राज्यातल्या मराठ्यांनी तुम्हाला मतं दिलेली मताशिवाय तुमचं सरकार आलेलं नाही फडणवीस साहेबांचं सरकार मराठ्यांनी आणलेलं आहे मराठ्यांच्या मताशिवाय या राज्यात कोणाची सत्ता येऊ शकत नाही जर आमदारांनी आणि मंत्र्यांनी प्रश्न विचारले नाही उपस्थित केला नाही आरक्षणाचा आणि गॅजेटियर पासून सगळ्या केसेस शिंदे समिती ही जर या अधिवेशनात याच्या अंमलबाजी झाली नाही आणि तुम्ही मुद्दा घेतला नाही आमदारांनी मंत्र्यांनी मराठीचा तर गावाकडे आल्यावर लोक तुम्हाला विचारणार आहेत तुम्हाला मोठं करण्यासाठी आम्ही मतं केली पण आमचे लेकरं मोठं करण्यासाठी तुम्ही मराठा आरक्षणाचा गॅझेटियरचा का मुद्दा घेतला नाही केसेसचा का मुद्दा घेतला नाही तुमचे लेकर मोठे आम्ही केले आमचे लेकर आमदार आणि मंत्री तुम्हाला मोठे हो वाटत नाहीत का हे प्रश्न तुम्हाला विचारले जाणार आहेत त्यामुळे सगळ्यांना विनंती आमदार आणि मंत्र्यांना मराठा आरक्षणाचा मुद्दा लावून धरा नसता तुम्हाला सुद्धा मराठ्यांच्या रोषाला सामोरं अधिवेशन संपल्याच्या नंतर जावं लागणार धन्यवाद नाही नाही तुम्ही आता म्हटले की मुद्दा लावून धरत नाही मात्र दुसरीकडे कामगारांनी आरोप केला की विधानसभेत प्रश्न लावण्यासाठी पैशांचा व्यवहार सुरू आहे माझं मला ते आपलं माहिती नाही त्यांचं काय आहे ते पण पुनश्च तुमच्या प्रश्नाला धरून सांगतो की हैदराबादचं गॅजेटर सातारा संस्थांचं आणि बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट महाराष्ट्रातल्या अंतरवाली सर सरसकट के शेत शिंदे समिती याचे चारची अंमलबजावणी करायची ठरली ती तातडीनं मराठा आमदारांनी आणि मंत्र्यांनी लावून धरून करावी तुमचे लेकर आणि तुमचा सन्मान वाढायसाठी मराठ्यांनी तुमच्या डोक्यावर गुलाल टाकल्याला तुम्ही जर मराठ्यांच्या पोराला आरक्षण मिळू दिलं नाही तर मग मात्र तुम्हाला मराठ्यांच्या रोषाला आमदाराला आणि मंत्र्याला सामोरं जावं लागणार आहे लोक गोरगरीब तुम्हाला प्रश्न विचारणार आहेत तुमच्यावर गोलाला आम्ही टाकला तुमचा सन्मान वाढीला आमच्या लेकराला आरक्षण लागतंय अधिकारी आणि शिक्षणात जाण्यासाठी तुम्ही का प्रश्न विचाराने याच्यावर ठासून तुमच्या मागे मराठे लागणार आहेत मुद्दा घेऊन अंमलबजावणीसाठी सगळ्या आमदार मंत्र्यांनी याच अधिवेशनात आवाज उठवावा ही विनंती धन्यवाद